मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, यावर्षी मे महिन्यामध्येच पावसाला सुरुवात झाली. मे जून भरपूर पाऊस झाला. तर आता प्रॉब्लेम काय झाला, पाऊस लवकर आल्यामुळं यावर्षी हुमणी आहे ही भरपूर वाढली शेतांमध्ये आणि त्याच्यामुळे जे पीक जे आहे, सोयाबीन असू द्या, काही लोकांचे ऊस आहे, टोमॅटो आहे, झेंडूचे फुलं आहेत, तर यांच्यामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव जास्त वाढल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा भरपूर लॉस झालेला आहे. तर आता ही हुमणी तयार कशी होते, कसं तिचं सर्कल असतं, तर हे आपण काय करूया या व्हिडिओमध्ये बघूया. त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देतो. मित्रांनो, हुमणीमुळे शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. हुमणी ही प्रामुख्याने जून जुलै महिन्यामध्ये जो पाऊस होतो तर त्या वेळी तिचा जास्त प्रादुर्भाव होतो. तर तो कसा, हुमणी ही सर्व पिकांमध्ये आढळते, जसे ज्वारी असेल, बाजरी, मका, भात, गहू, मिरची, मूग, सोयाबीन, वांगी असेल समजा, त्यानंतर कापूस आहे, सूर्यफूल आहे आणि ऊस आहे समजा, ह्या पिकांमध्ये जास्त आढळते. तर ऊसाच्या पिकामध्ये जास्त आढळते हुमणी. मुख्य प्रभावाने पिकांच्या ज्या सफेद मुळ्या ज्या असतात ह्या मुळ्यांना खाण्याचे काम करते, त्यामुळे पीक सुकते, सुकून जातं पीक आणि अन्नद्रव्य त्याला मुळ्यांथ्रू भेटत नाही, त्यामुळे पीक सहज हातामध्ये उपटून येते. ऊस पिकामध्ये हे मोठे संकट झाले आहे आणि यावर्षी जास्त प्रादुर्भाव आहे. हुमणी ही जमिनीमध्ये एक भुंगा राहतो आणि हा भुंगा काही दिवस जमिनीतच राहतो आणि नंतर मग तो भुंगा मे व जूनमध्ये जो पाऊस होतो, आपण त्याला वळीवचा पाऊस बोलला जातो समजा मित्रांनो. वळीव पावसाला जेव्हा सुरुवात होते तर तो वळीव पाऊस पडल्यावर जमिनीमध्ये जे भुंगे माती उकरून आतमध्ये राहतात ते बाहेर निघतात व शेताच्या बाजूला जे झाडे असतात, जसं निंबा असेल, बाबूळ असेल, बोर असेल, अशा झाडांवर जाऊन, कडुनिंबाचे झाड असेल समजा, त्या झाडांवर जाऊन बसतात आणि पाने खातात. त्यामध्ये होतं काय की जास्त प्रमाणामध्ये भुंगे एकत्र आल्यानंतर नर मादी यांचे मिलन होते व हे भुंगे काही दिवसात परत जमिनीमध्ये परत येतात, जमिनीमध्ये येतात व अंडी घालतात. आता अंडी आठ ते बारा दिवसामध्ये हिन त्यांच्या पिलांना जन्म देते. म्हणजे हुमणी ही बारा दिवसामध्ये तयार होते. बारा ते एकवीस दिवसात हुमणी तयार होऊन पिकांची मुळी खाण्यासाठी सुरुवात होते व पीक पुरं खराब करतात. म्हणून ह्या वर्षी पाऊस मे महिन्यामध्येच जोरात सुरू झाला आणि मे जूनमध्येच, आणि मग हुमणी लवकर शेतामध्ये तयार झाली. हुमणी पाच महिन्यापर्यंत जिवंत जगते, नंतर तिचा कोश बनण्यास सुरुवात होते. हुमणीचा उपाय काय करू शकतो आपण समजा, तर मेन जी गोष्ट आहे की सर्व शेतकरी नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशक वापरतच असतात. काही म्हणजे जसं ॲसिफेट असेल, इमिडाक्लोरपिड असेल, फिप्रोनिल असेल, थायमॉक्झॉन असेल, क्लोरो असेल, असे अनेक प्रकारचे रासायनिक कीटक नाशकांची आपण काय करतो, आळवणी करतो, पाण्यामध्ये सोडतो किंवा ड्रिचिंग करतो, फवारणी करतो, असे उपाय करत असतोच. पण त्याचप्रमाणे आपण पिकामध्ये एखाद्या पिकामध्ये पाण्याचेही प्रमाण जर जास्त जर झाले तरी हुमणी त्यामध्ये पाण्यामध्ये जास्त वेळ टिकत नाही, पाण्यातून ती बाहेर पळून जाते किंवा अथवा पाण्यामध्येच मरून जाते. काही शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये पाणी म्हणजे पाऊस कमी जर पडला तर त्यांनी जसं सोयाबीन असेल तर पाणी जर भरलं तर त्यातून काय होते, ती पटकन पाण्याचा प्रादुर्भाव जास्त झाला की ती काय होते, जमिनीच्या बाहेर निघून जाते. हे पण आपण उपाय काही लोक करतात. म्हणून ज्या ठिकाणी पाण्याचे प्रमाण जास्त आहे तिथे हुमणीचा प्रादुर प्रादुर्भाव तुम्हाला कमीच जाणवेल. तसेच आपण ज्या शेतामध्ये प्रत्येक वर्षी जास्त हुमणी असते तेव्हा त्या ज्या झाडावर जास्त भुंगे असतात, म्हणजे तुम्ही निरीक्षण करू शकता की ज्यावेळेस वळीवचा जो पाऊस पडतो त्यावेळेस भरपूर भुंगे तयार होतात. मग त्या झाडाखाली आपण जर रेग्युलर जमिनीमध्ये प्रत्येक वर्षी आपण बघतो त्यात प्रादुर्भाव हुमणीचा जास्तच आहे. मग त्यावेळेस आपण काय करू शकतो, काही कीटकनाशक टाकून समजा काही झाडाखाली आपण काही सापळे लावतो प्रकाश संचलित, तसे प्रकाशाचे सापळे लावून एक टोकरीत पाणी किंवा काही कीटकनाशक टाकून ठेवलं तर ते त्याच्यामध्ये पडतात आणि मरतात. म्हणजे ही पण गोष्ट आपण काय करू शकतो, उपाय तिथे सापळा लावून लाईट लावून आपण करू शकतो आणि हुमणीवर नियंत्रण ठेवता येईल. तसंच शेणखतामध्ये आपण पहा कंपोस्ट खत शेणखत टाकताना, कारण शेणखतामध्ये पण हुमणी किंवा जे भुंगे असतात ते जास्त राहतात. मग शेतात कंपोस्ट खत टाकताना त्यामध्ये बुरशीनाशकचा पण आपण वापर केला पाहिजे. जसं बेवेरिया बासियाना, मोटारायझम ॲनिसोप्लिया या बुरशीनाशकांचा आपण उपयोग करू शकतो. मित्रांनो, या व्यतिरिक्त नवीन कोणाकडे फॉर्म्युला असेल ह्युमनीसाठी तर कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना सगळ्यांना त्याने फायदा होईल. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट video मध्ये. काही उपाय मी सांगितलेत, अजून कोणाची कोण आयडिया असेल तर ती पण एक सांगा, तर आपल्याला सर्वांसाठी शेतकऱ्यांसाठी तो फायदा होईल. चला, धन्यवाद.